तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
Live चोवीस तास न्यूज.
मी फत्तेसिंह पवार, प्रदेशाध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी राज्यातील शिक्षकांसाठी जी टप्पा वेतन अनुदान वाढ होतं, वीस, चाळीस, साठ, ऐंशी आणि शंभर, ही जी वाढ होती ती खऱ्या अर्थाने वाढ मंजूर होऊन आज राज्यातील तमाम सर्व शिक्षकांच्या खात्यावरती हे वेतन अनुदान वाढ वेतन रूपानं जमा झालेली आहे. खऱ्या अर्थाने राज्यातील शिक्षकांना आज या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. याबद्दल महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, तसेच उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे आणि आपल्या सर्वांचे आधारस्तंभ राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि शिक्षकांचे हृदयस्थान माननीय श्री विक्रमबाप्पा काळेसाहेब या सर्वांचं राज्यातील तमाम शिक्षकांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आदरणीय विक्रम बाप्पा, यापुढेही आपण सांगताल तेच धोरण आणि आपण जे बांधाल तेच तोरण, हीच भूमिका या ठिकाणी स्वराज्य शिक्षक संघाची राहील.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.